नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक अत्यंत रुचकर व स्वादिष्ट असा होण्यासाठी खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. टिप नंबर 1, पुरणपोळी बनवण्यासाठी कणिक मळताना पिठात चवीपुरते मीठ, चमचाभर तेल व थोडीशी हळद मिक्स करून सैलसर कणिक मळून घ्यावी व नंतर कणिक मळल्यानंतर तेल लावून 2 तास झाकून ठेवावे. यामुळे कणिक छान लवचिक अशी बनेल व त्यामुळे पोळ्या लाटताना त्या खूप छान अशा लाटता येतील व त्या मऊ व लुसलुशीत अशा बनतील. तर पुरणपोळीसाठी तुम्ही कणिक मळताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास पुढील टीप आहे. आपण घरामध्ये नेहमीच नॉनव्हेजच्या भाज्या किंवा मसालेदार भाज्या बनवत असतो. टिप नंबर 2, कोणतीही नॉनव्हेजची भाजी किंवा मसालेदार भाजी बनवताना त्यात आपण कांद्याची पेस्ट बनवून टाकत असतो. यासाठी कांदे भाजून मिक्सरमधून वाटून घेण्यात आपला बराचसा वेळ जातो व भाजल्यामुळे कांद्यातील रस व जीवनसत्वेही कमी होतात. त्यापेक्षा भातासाठी कुकर लावताना आपण ज्यावेळेस भात लावतो त्यावेळेस भाताच्या ताटलीवर 2 ते 3 कांदे ठेवा. या उकडलेल्या कांद्याची पेस्ट खूप छान करता येईल व यामुळे आपला वेळही वाचेल. तर तुम्हाला पण कांद्याची पेस्ट बनवून टाकताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. मकरसंक्रांत जवळ आलेले आहे, त्यामुळे प्रत्येकाच्याच घरी पुरणपोळीचा स्वयंपाक बनणारच आहे. तर पुरणपोळी बनवताना ज्या नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली आहेत त्यांच्यासाठी ही खास पुढील टीप आहे. टिप नंबर 3, पुरणपोळी बनवताना पोळी ही दोन्ही बाजूनी लाटा. यामुळे पुरण पूर्ण पोळीला पसरेल व पुरणपोळी बनवताना सुक्या पिठाचा वापर कमी करा. यामुळे पोळ्या कडक बनणार नाहीत किंवा होणार नाहीत. तर पुरणपोळी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अतिशय उपयुक्त पुढील टीप आहे. आपण बऱ्याचशा पदार्थामध्ये खोबऱ्याचा वापर करत असतो. टिप नंबर 4, सुके खोबरे छान बारीक कापता यावे यासाठी खोबरे चिरण्यापूर्वी 15 मिनिटे गरम पाण्यात भिजत घालत ठेवावे. यामुळे खोबरे नरम होते आणि पटकन चिरता येते. तर कोणत्याही पदार्थामध्ये तुम्ही जर खोबरे तुम्हाला चिरून टाकायचे असेल त्यावेळेस तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. प्रत्येक महिलेसाठी खास टीप आहे. टिप नंबर 6, साड्या व्यवस्थित प्रेस करून घडी करून प्रत्येक साडी वेगवेगळ्या पिशवीमध्ये ठेवावी. यामुळे साड्या कितीतरी वर्ष नव्या आणि फ्रेश राहतात किंवा दिसतात. तर आपल्या पण साड्या व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 7. पुरणपोळी बनवताना जर चुकून आपलं पुरण पातळ झालं तर त्यामध्ये थोडं बेसन पीठ घालून मिक्स करा. यामुळे पुरण छान मिळून येईल, म्हणजेच खूप छान घट्ट असं होईल. तर पुरणपोळी बनवताना जर तुमचं पण पुरण चुकून पातळ झालं असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत फायद्याची पुढील टीप आहे प्रत्येक सुगरणीसाठी टीप नंबर 8. पुरण शिजवताना हरभरा डाळ कोमट पाण्यात 25 ते 30 मिनिटे भिजत घालत ठेवावी. भिजल्यामुळे ती लवकर शिजते व मऊ पण होते व लवकर शिजल्यामुळे आपल्या गॅसची पण बचत होते. तर पुरणपोळीसाठी हरभरा डाळ शिजवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. तीच तीच भजी जर खाऊन कंटाळला असाल तर टीप नंबर 9. कांद्याची खेकडा भजी करताना कांदा उभा चिरावा, पाणी अजिबात यामध्ये घालू नये. मीठ लावावे व त्याच्यातच तिखट, पीठ, ओवा व सर्व जिन्नस त्यामध्ये टाकून भिजवावे. तर कांद्याची मस्त अशी खेकडा भजी तुम्ही नक्की बनवा. टीप नंबर 10. जर तुम्हाला कांदा लसूण घातलेला आवडत नसेल तर त्यात ओवा व हिंगचा तडका द्या. जेवण हॉटेलसारखे टेस्टी असे होईल. तर तुम्हाला पण कांदा लसूण आवडत नसेल तर तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत खास टीप नंबर 11. चहा गाळताना नेहमी ओट्यावर एखादा कपडा टाका, त्यावर कप ठेवा व नंतर चहा गाळा. चहाचे थेंब ओट्यावर अजिबात पडणार नाहीत व यामुळे आपला ओटा पण घाण होणार नाही. तर चहा बनवल्यानंतर बऱ्याचशा वेळा चहा गाळणीतून चहा आपल्या ओट्यावर पडतो व तो आपल्याला परत परत सारखा सारखा साफ करावा लागतो. टीप नंबर 12. पांढरा गूळ काही वेळा खारट व गोडीला कमी असतो, तेव्हा गूळ चव बघून घ्यावा व गूळ गोडीला कमी असल्यास गुळाचे प्रमाण त्या पदार्थामध्ये टाकताना वाढवावे. तर तुम्ही पण गोड पदार्थासाठी गूळ वापरताना ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 13. कढीपत्त्याची पेस्ट करून त्यामध्ये खोबरेल तेल घालून केसांना लावल्यास पांढरे केस येणे मुळातूनच बंद होते. तर तुमचे पण केस पांढरे झाले असतील तर तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 14. पुरणपोळी बनवताना चुकूनही कांद्याला हात लावू नये. कांद्याच्या वासामुळे आपल्या पोळ्या बिघडतात. यामुळे पोळ्या व्यवस्थित अशा लाटल्या जात नाहीत किंवा त्या लाटताना फुटतात. तर पुरणपोळी बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 15.
वरण बनवताना नुसत्या तुरीच्या डाळीचे वरण न बनवता त्यामध्ये थोडी मुगाची व थोडी मसूरची डाळ टाकावी. यामुळे वरणाला छान अशी चव येते व आपले वरण खूप चवदार असे बनते. तर वरण बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर 16. कोणतेही सार किंवा सूप बनवताना त्यामध्ये 2 ते 3 थेंब लिंबाचा रस टाका. यामुळे सार किंवा सूपचा स्वाद अजून वाढतो. तर सार किंवा सूप अधिक टेस्टी लागण्यासाठी व ते अधिक चवदार होण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 17. आल्याची वरची साले फेकून न देता धुवून वाळवून चहा पावडरमध्ये मिसळा. यामुळे चहाची चव आणखीन स्वादिष्ट अशी होईल. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.